अ, अ, उद्या ह्या लोकसभेचा निकाल आहे आणि आम्हाला विश्वास आहे पालघर जिल्ह्याच्या जनतेवरती की त्यांचा कौल हा महाविकास आघाडीची उमेदवार अ, म्हणून अ, ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची उमेदवार म्हणून भारती कामडीच्या साईडने राहणार आहे, अशी मला पूर्ण अपेक्षा आहे. कारण ह्या अ, इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीचे अ, सगळे नेते अ, पूर्ण ताकदीनिशी उतरले होते. त्यांनी जसे की अ, निकोले साहेब आहेत आमचे, अ, त्याच्यानंतर भुसारा साहेब आहेत, आमचे सगळे अ, शिवसैनिक आहेत, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, आमची महिला आघाडी आहे, आमची युवा सेना आहे, असे अनेक सगळे कार्यकर्ते अ, माझ्या खांद्याला खांदा लावून ह्या प्रचारात उतरले होते आणि मला विश्वास आहे की ह्यांच्या मेहनतीला यश नक्की लागेल.
ते साधारण किती म- मताने आपण जिंकण्याचा आपल्याला विश्वास आहे?
अ, अ, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अ, ही लढत ही तिरंगी लढत होती आणि तिन्ही उमेदवार अ, चांगल्या पद्धतीने अ, ह्या इलेक्शनमध्ये अ, लढलेले आहेत. तर त्याच्यामुळे अ, ही लढत जरी असली तरी अ, जो पण उमेदवार निवडून येईल तो जास्त मताने निवडून येणार नाही, ही सगळ्या पालघरच्या जनतेलाही माहिती आहे. आणि अ, जर का आमचाही विजय झाला तर अ, जास्तीत जास्त पन्नास ते साठ हजारच्या मतांनी आम्ही अ, निवडून येऊ आणि विजय हा विजयच असतो. तर त्याच्यामुळे ते पन्नास हजार मतांनी का होईना किंवा पन्नास मतांनी का होईना, हा आमचाच आहे, हा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.